आहे. मी आपल्या माध्यमातून हा यांचा बुरखा फाडू इच्छितो की यांनी प्राईस स्टॅबिलायझिंग करून माझ्या शहरी मतदाराला सुद्धा रास्त दरात शेतमाल मिळावा याची काही तजवीज केली नाही. कारण हा जो सगळ्या जाहिरातींवर खर्च होणारा पैसा आणि प्राईस स्टॅबिलायझिंग फंडसाठी दिलेला पैसा, म्हणजे आज तुम्ही बघा कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत आहे. कापसाला भाव जेव्हा मिळायला लागले तेव्हा घाईघाईने तुम्ही ऑस्ट्रेलियातून कापूस आयात केला, टोमॅटोला भाव मिळायला लागले तुम्ही नेपाळवरून टोमॅटो आयात केला. म्हणजे शहरी मतदारांची माझी डोकी भडकवण्याच्या वेळी पाकिस्तानचा विरोध तुमचा फार सक्षम असतो, पण तुम्हाला कांदा पाकिस्तानचा आयात करायला चालतो, तुम्हाला टोमॅटो चालतो, हे तुम्हाला पाकिस्तानमधलं चालतं. माझ्या शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्यासाठी हा कुठला न्याय आहे? हा शहरी मतदाराला सुद्धा पडणारा प्रश्न आहे. आणि असं असताना माझ्या शहरी मतदाराला दिला असेल. आता तूर उत्पादक शेतकऱ्यांचं बघा, तूर आणि उडीद याचं जे आयात धोरण आहे हे आयात धोरण लांबले, कारण पुन्हा आता तुरीला भाव नाही मिळणार आहेत, उडदाला भाव नाही मिळणार आहेत, सोयाबीनला भाव नाही आहेत. मग जर सर्वसामान्य शेतकरी, बरं माझा शहरी मतदार काय आहे, नोकरी करत असेल, कुठेतरी व्यवसाय करत असेल, माझ्या कोणत्याही व्यावसायिक बांधवाला विचारा जो ग्रामीण भागात किंवा निमशहरी भागात व्यवसाय करतो, जर शेतकऱ्यांना चार पैसे मिळाले नाहीत तर माझ्या व्यावसायिक बांधवाचा व्यवसाय कसा चालेल, माझा कपडे व्यापार करणाऱ्याचा व्यवसाय कसा चालेल, इलेक्ट्रॉनिक वस्तूचा व्यापार करणाऱ्याचा कसा चालेल, वाहन उद्योग कसा चालेल? जर माझ्या शेतकऱ्याच्या हातातच पैसा नाहीये तर कृषीप्रधान देशामध्ये हे होतच नाहीये. जर शेतकऱ्याकडे पैसा नाही तर उद्योग व्यवसाय चालणार नाही. आणि आजची एक फार मोठं विदारक सत्य असं आहे की आपला देश कृषीप्रधान आहे आणि आपल्या कृषीप्रधान देशाला सध्या पूर्णवेळ कृषी मंत्री नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.